Seema's best किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथे मी तळून घेणार नाही वडी, तर मी शालो फ्राय करणार आहे. कमी तेलाचा वापर इथे होणार आहे, आतून खुसखुशीत वरून कुरकुरीत. चला मग आता ही कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पाणी सुकवून आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. जेवढी बारीक चिरेल तेवढी ही आपल्या वडीसाठी चांगली आहे. तर इथे अशा पद्धतीने मी सर्व कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, म्हणजे कट करून घेतलेली आहे. इथे एक मी बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप बेसन, अर्धा कप तांदळाचे पीठ, तांदळाचे पण निम्मे इथे मी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. ज्वारीच्या पिठाने वडी अगदी खुसखुशीत होते. धना जिरा पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि इथे ओवा, ओवा हातावरती चुरून घालूया. चवीपुरते मीठ घालायचे आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याचं थोडंसं किस घालायचं आहे. नंतर इथे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि इथे आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट केलेली आहे ती घालूया आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचे आहे. हे सर्व आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया मसाले. नंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपण आता इथे पाण्याचा पहिल्यांदा हात न लावता हे पीठ कोथिंबीरमध्ये मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर जास्त सैलसर मळायचं नाही. आता अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर इथे मी मोदकाची चाळण घेतलेली आहे, ग्रीस केलेलं आहे चाळणीला तेलाने. आता या चाळणीमध्ये आपण हे मिश्रण थापून घेऊया. तर मिश्रण पूर्ण आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, छान थापून घ्यायचं आहे. थापून झाल्यानंतर वरती आपण आता पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ अशा पद्धतीने घातल्यामुळे वडी दिसायलाही खूप सुरेख दिसेल, खायला पण टेस्टी लागेल. इकडे पाणी गरम झालेलं आहे. आता या पातेल्यावरती चाळण ठेवूया, वरती झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे ही वडी छान वाफवून घ्यायची आहे आपण. आता हे मिश्रण छान आपलं सेट झालेलं आहे, म्हणजे छान शिजलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घेऊया. तर वड्या मस्त अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की वडी कुठेही चिकटलेली नाही, अगदी मस्त अशा सुटसुटीत वड्या निघत आहेत. खूप छान सेट झालेले आहेत आणि छान पीठ शिजलेलं आहे. तर आता आपण ह्या वड्या सर्व चाळणीमधून काढून घेऊया. तर थंड झाल्यानंतरच ह्या वड्या कट करायच्या आहेत. गरम असताना जर वड्या कट केल्या तर त्या तुटू शकतात. तर आता आपण इथे तळणार नाहीत वड्या, तर इथे आपण शालो फ्राय करणार आहेत, म्हणजे आपण भाजून घेणार आहोत. थोड्याशा तेलावरती ह्या वड्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर कमी तेलाचा वापर होतो आणि आपला डाएट जर करत असाल तर ही खूप छान महत्त्वाची रेसिपी आहे. तुम्ही अशा पद्धतीने शालो फ्राय वडी करून खाऊ शकता. कमी तेलाचा वापर होतो आणि आपल्या आरोग्यालाही चांगला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी थोड्या थोड्या तेलावरती ह्या खरपूस अशा वड्या भाजून घ्यायच्या आहेत.
खूप छान खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर ह्या वड्यामध्ये मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही नक्की ज्वारीचं पीठ वापरून ही कोथिंबीरची वडी खुसखुशीत बनवा, खूप छान टेस्टी लागते. ज्वारीच्या पिठामुळे वडी खुसखुशीत होते, तांदळाच्या पिठामुळे वडी कुरकुरीत होते आणि बेसनच्या पिठामुळे वडी एकदम मऊसूत होते. अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. कमी तेलाचा वापर आणि झटपट बनणारी आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तर खूप महत्त्वाची आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट द्यायला विसरू नका. तर एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते की ती आतून कशी झालेली आहे आणि वरतून कशी झालेली आहे. तर मस्त अशी ही खुसखुशीत झालेली आहे आतून आणि वरतून कुरकुरीत झालेली आहे. तर ही कोथिंबीरची वडी शालो फ्राय केलेली कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.